श्रमिक पत्रकार संघ, डॉक्टर वैशंपायन स्मृती वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांसह कुटुंबियांसाठी मोफत नेत्ररोग तपासणी शस्त्रक्रिया शिबिर. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ, छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालय, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं पत्रकारांसह त्यांचे कुटुंबीय आणि संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी मोफत शिबिर आयोजित करण्यात आले होते. श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात हे शिबिर पार पडले. यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाच्याही प्राध्यापक डॉक्टर स्नेहलता येळमकर, डॉक्टर दौला ठेंगील, doctor Shrikant Jadhav, doctor Archana Yadav, doctor Akanksha Paliwal, doctor Pratiksha Tangawade, doctor Vaibhavi Kamble, doctor Sakshi Boga, doctor Ashwini Awate, doctor Vishwajit Mathpati आदींनी तपासणी करून औषधोपचार केले. यावेळी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, कृष्णकांत चव्हाण आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक डॉक्टर स्नेहलता येळमकर यांनी डोळ्यांची काळजी कशी घ्यावी आणि उपचार या संदर्भात मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या, प्रत्येकानं नियमित नेत्र तपासणी करून घेणं आवश्यक आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढे उपचार घ्यावेत असं आवाहन केले. यावेळी पत्रकार, पत्रकारेतर कर्मचारी आणि कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन खजिनदार किरण बनसोडे यांनी केले.
आज अ, सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि डॉक्टर वैशंपायन अ, स्मृती वैद्यकीय महाविद्यालय यांच्या नेत्र विभागाच्या वतीने सोलापूर अ, शहर आणि अ, जिल्ह्यातील जे पत्रकार आहेत, त्याचबरोबर पत्रकार पत्रकारितेतील इतर कर्मचारी आणि अ, त्यांचे कुटुंबीय यांच्यासाठी मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर जे आहे त्या ठिकाणी अ, सोलापूर श्रमिक पत्रकार संघामध्ये आयोजित केलेलं आहे. खरं तर या संपूर्ण तपासणी शिबिरामध्ये अ, मोफत ने नेत्ररोग तर होणारच आहे, त्याचबरोबरीनं त्यासाठी अ, जी काही शस्त्रक्रिया असेल तर त्यासाठी जी काही तपासण्या असतील त्या देखील अ, सोलापूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये अ, या ठिकाणी मोफतपणे करून देण्यात येणार आहेत. त्यासाठी कुठलंही शुल्क घेण्यात आलेलं नाही आणि आज अ, सकाळी त्याचं उद्घाटन जे आहे ते झालेलं आहे आणि अ, मोठ्या प्रमाणात पत्रकारांनी यामध्ये सहभाग देखील घेतलेला आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर सर्वांनाच हे आवाहन करण्यात आलेलं आहे की अ, मोठ्या प्रमाणात अ, आपले जे नेत्ररोग तपासणी जी आहे ती या ठिकाणी करून घ्यावी, अशा पद्धतीचं आवाहन सर्व अ, स- सभासदांच्या आणि त्याचबरोबर श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यकर्त्यांना करण्यात आलेलं आहे.
अन अंदाजे किती पत्रकारांना याचा लाभ होऊ शकतो?
अ, साधारणपणे दोनशेपेक्षा अधिक पत्रकार जे आहेत त्या ठिकाणी अ, या संपूर्ण अ, तपासणीसाठी येऊ शकतात. अ, सकाळपासून साधारणपणे शंभरच्या आसपास पत्रकारांनी ह्यांची तपासणी केलेली आहे. गेल्या तासाभरापासून अ, ही संख्या जी आहे ती वाढताना आपल्याला पाहायला मिळते.